अंबड पोलीस स्टेशनचे गुन्हा शोध पथकातील अंमलदार संदीप भुरे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील माऊली लॉन्सच्या जवळ दोन एक इसम हा नकली चलनी नोटा घेऊन येणार आहेत. त्या माहितीवरून जगदंबा वडापाव इथे सापळा रचून सदर इसमास ताब्यात घेतलं. त्याच्याकडे त्याचं नाव गाव विचारलं असता त्यांनी आपलं नाव अशोक अण्णा पगार, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार मेंढीगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक असं सांगितलं. त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे त्याची झडती घेतली असता त्याच्या खिशामध्ये पाचशे रुपये किमतीच्या तीस बनावट चलनी नोटा आढळून आल्या. त्याच्याबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदरच्या तो सिन्नर येथून आला असून त्याने सिन्नर येथे त्याच्या दोन तीन मित्रांच्या मदतीनं सदरच्या नोटा ह्या स्कॅन करून प्रिंटरवर प्रिंट काढून केला असल्याबाबत सांगितलं. त्या नोटांचे जे नंबर होते, चार नोटा होत्या, चारही नोटा म्हणजे चार नंबरच्या नोटांची प्रिंट काढलेलं तेव्हा लक्षात आलं. त्याच्यावरून अंबड पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्तावन्न ऑब्लिक चोवीस भारतीय दंडविधान संहितेच्या कलम एक चारशे एकोणनव्वद अ, चारशे एकोणनव्वद ब, चारशे एकोणनव्वद क आणि चारशे एकोणनव्वद ड प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. सदरबाबत वरिष्ठांना माहिती देऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत मॅडम तसंच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग शेखर देशमुख सर यांच्या मार्गदर्शनात टीम तयार करण्यात आली आणि पथकं पाठवण्यात आली. त्या त्यावरून त्याचा दुसरा साथीदार हेमंत कोल्हे आणि नंदकुमार मुरकुटे हे दोघं मिळून आले. हेमंत कोल्हेला काल रात्रीच अटक करण्यात आली होती. मुरकुटेला आज रात्री आज सकाळी अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून जे त्यांनी लॅपटॉप वापरलं ते लॅपटॉप आणि प्रिंटर असा सगळा माल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यातील मुरकुटेकडे परत सतरा नोटा मिळून आलेल्या आहेत. एकूण सत्तेचाळीस नोटा या आता आमच्या ताब्यात आहेत आणि प्रिंटर, त्याची गाडी त्यांनी गुन्ह्यासाठी वापरलेले आणि ते लॅपटॉप असा संपूर्ण मुद्देमाल हा ताब्यात घेण्यात आलेला आहे.
सर, यांनी या नोटांचा वापर कुठे केलाय का?
ह्याच्यापैकी दोन नोटा त्यांनी I D B I बँकेच्या अ, याच्यामध्ये वापरल्याचं ते सांगतायत. जिथे डिपॉझिट मनी डिपॉझिटर मशीन राहतं, त्याच्यामध्ये ते ओरिजिनल नोटा आणि डुप्लिकेट नोटा एकत्र करून टाकल्याचा तो सांगा पगार सांगतोय आणि त्यातून त्या दोन नोटा गेल्याचे ते म्हणतात. तसंच एक नोट त्यांनी अ, बसमध्ये कुठेतरी चालवली आहे.